जिथून राजकारणाची सुरुवात तिथेच राजकारणाची सांगता, असं कधी तुम्ही ऐकलंय का? पण Maharashtra त असंच काहीसं होण्याची शक्यता फलटणमध्ये नाकारता येत नाही. कारण ज्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीपासून रामराजे निंबाळकरांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली तिथेच आता त्याची सांगता होण्याची शक्यता वर्तवली जाते. याचं कारण म्हणजे नुकताच त्यांनी केलेलं विधान. त्यामुळे आता फलटण नगर परिषदेत रामराजे खरंच उतरतील का? ते जर रिंगणात उतरले तर खासदार गटाचा अर्थात रणजितसिंह नाईक निंबाळकर गटाला ते जड जाईल का? कसं असणार आहे फलटण नगर परिषदेच्या निवडणुकीची समीकरणं? या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to कट मध्ये आपलं स्वागत. फलटणमध्ये एका डॉक्टर महिलेच्या आत्महत्येनंतर राजकारण अक्षरशः पेटलंय. रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर या दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोपांचा सूर आता अधिकच तीव्र झालाय. नुकतंच रामराजे नाईक निंबाळकर यांनी पत्रकार परिषद घेत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर या आत्महत्येच्या प्रकरणात जे आरोप झाले त्याच्यावर बोलत असताना 27 वर्षाची नाईक निंबाळकर घराण्याची अब्रू घालवली असं विधान केलं होतं. या वक्तव्यानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर गप्प बसले नाहीत, त्यांनीही पत्रकार परिषद घेतली, प्रत्युत्तर दिलं. माझ्यावर करण्यात आलेले आरोप हे एका मास्टरमाइंडच्या सांगण्यावरून झालेत. मी नार्को टेस्टसाठी तयार आहे, पण माझ्यावर आरोप करणाऱ्यांनीही तयार व्हावं, नाहीतर त्यांनी जाहीर करावं की ते नाईक निंबाळकर नाहीत, असं थेट आव्हान रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी रामराजे नाईक निंबाळकरांना प्रत्युत्तर देताना दिलं. परत यावर रामराजे नाईक निंबाळकरांनी मोठ्या जुजबीनं प्रत्युत्तर दिलं. ते म्हणाले, जयकुमार गोरे प्रकरणात माझे फोन झाले म्हणून माझी पोलिसांनी 4 तास चौकशी केली. 2022 साली मला गुंतवण्याचा प्रयत्न केला, मी कधी तक्रार केली का? 2019 ला अजित पवार यांच्यावर पाणी चोरल्याचा आरोप केला, त्यांचा आमदार कशावर उभा राहिला? हा माणूस या ठिकाणी जन्माला आला तीच फलटणची पुण्याई, त्यांनी अभिषेक केला तर मी गोमूत्र ओतून घेणार आहे, असंही ते म्हणाले. त्यामुळे या सर्व आरोप प्रत्यारोपामुळे फलटणमध्ये राजकारणाचा ताण वाढला. स्थानिक राजकीय समीकरणं ढवळून निघालेत. दोन्ही निंबाळकर गटामध्ये आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण तापलेलं दिसते. आणि हेच बोलत असताना रामराजे नाईक निंबाळकर म्हणाले, मी माझ्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात फलटणच्या नगराध्यक्ष पदाने केली होती. आता आयुष्याच्या शेवटी सुद्धा मी नगराध्यक्ष पदासाठी उभा राहणार आहे. माझं कुटुंब किंवा माझा मुलगा माझ्या विरोधात जाणार नाही. पहिल्यांदा मी नगराध्यक्ष झालो, आता शेवटही माझा नगराध्यक्ष होऊ द्या. एवढंच नव्हे तर याबद्दल बोलत असताना अजित पवारांनाही, अर्थात ज्या पक्षात रामराजे आहेत त्यांनाही अजित पवारांना म्हणजे अजित पवारांबद्दल रामराजे बोलायला लागले. ते म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पार्टी सोडायला लागली तरी चालेल, पण आम्ही भाजप सोबत जाणार नाही. जर अजितदादा उपमुख्यमंत्री असूनही साखर कारखान्याचे चेअरमन होऊ शकतात तर मग मी फलटणचा नगराध्यक्ष का होऊ शकत नाही? माझी फलटणचा नगराध्यक्ष होण्याची इच्छा आहे.
आणि हेच राजकारण म्हणजे त्यांनी केलेलं हे विधान किंवा आरोप प्रत्यारोप जे सुरू आहेत ते सध्या येणाऱ्या पालिका निवडणुकीत बघायला मिळणार आहे. याचं कारण म्हणजे फलटणमधील नगर परिषदेची अध्यक्षपदासाठीची जाहीर झालेलं आरक्षण. चला आता आपण फलटण नगर परिषदेवर त्या समीकरणावर नजर फिरवूयात. आरक्षण सोडती जाहीर झाल्यात फलटणचं नगराध्यक्षपद खुलं आरक्षण झाल्यामुळं आता फलटणच्या निवडणुकीत मोठी रंगत निर्माण होणार आहे. कारण या निवडणुकीमध्ये रामराजे निंबाळकर यांचे पुत्र अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांचं नाव पुढे येत होतं, तर दुसरीकडे खासदार गटाकडून हिंदूराव नाईक निंबाळकर यांचे पुत्र अर्थात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे मोठे बंधू शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांचंही नाव पुढे येत होतं. शिवाय दिलीपसिंह भोसले यांचं नाव देखील भाजपकडून चर्चेत होतं. पण सध्या रामराजे नाईक निंबाळकर यांनी स्पष्टपणे जाहीर केले की नगराध्यक्ष पदासाठी ते इच्छुक आहेत. त्यामुळे आता त्यांचे पुत्र या निवडणुकीत उतरतील की तेच उतरतील हे समजून घेणं महत्वाचं आहे. पण लक्षात घ्या, रामराजे यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात फलटण नगराध्यक्ष म्हणूनच केली होती. त्या काळात त्यांनी आपल्या कामाचा आवाका मोठ्या प्रमाणात वाढवला, जनसंपर्क प्रस्थापित केला आणि स्थानिक स्तरावर ठोस नेतृत्व निर्माण केलं. याच पायावर पुढे त्यांनी जिल्हा पातळीवर आणि नंतर राज्य पातळीवर पाऊल टाकलं. इतकंच नव्हे तर मंत्रिपदाची सूत्रही त्यांच्या हातात आली. दरम्यान फलटण नगरपालिकेवर राजगटाचं दीर्घकाळ वर्चस्व राहिले. या नगरपालिकेत स्थानिक पातळीवर नाईक निंबाळकर घराण्याचं राजकीय वर्चस्व आणि प्रभाव देखील मोठ्या प्रमाणात जाणवतो. आता आपण फलटणच्या नगर परिषदेच्या गणितीय समीकरणाकडे बघूयात. फलटण नगर परिषदेतील एकूण 27 सदस्यांची निवड केली जाणार आहे. शहराची एकूण 13 प्रभागामध्ये विभागणे, यापैकी 12 प्रभागामध्ये प्रत्येकी 2 सदस्य असतील आणि प्रभाग क्रमांक 3 मधून 3 सदस्य असतील. म्हणजेच फलटण नगरपालिकेचं राजकीय गणित अत्यंत काटेकोर आहे आणि इथं कोणाचं वर्चस्व टिकवून ठेवतं किंवा कोणाचं वर्चस्व राहतं हे पाहणं महत्वाचं आहे. आता रामराजे स्वतः नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असल्यामुळे ही निवडणूक फलटणच्या राजकारणात मोठा राजकीय टर्निंग पॉइंट ठरू शकतं असं विश्लेषक सांगतात. मागच्या निवडणुकीवर आपण जर नजर टाकली तर फलटण नगर परिषदेच्या मागच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच राजगटानं 17 जागांवर विजय मिळवत स्पष्ट बहुमत मिळवलं होतं. या विजयानं नगर परिषदेत राजगटाचं वर्चस्व आणखी मजबूत झालं. दुसरीकडे काँग्रेसला म्हणजेच खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर गटाला 8 जागा मिळाल्या होत्या. त्या निवडणुकीत नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नीता नेवसे यांची निवड झाली होती. त्यांच्या निवडीनंतर नगर परिषदेवर राजगटानं जवळपास अनेक नियंत्रणं मिळवली होती. त्यामुळे फलटणचं स्थानिक राजकारण त्या काळात पूर्णपणे राजगटाच्या प्रभावाखाली आलं होतं असं म्हणायला हरकत नाही. मात्र 2016-17 नंतर असंख्य गोष्टी बदलल्या. 2019ची लोकसभा निवडणूक रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी भाजपचं तिकीट घेऊन लढली, जिंकली आणि ते खासदार झाले. 5 वर्ष सरली. तेच 2024च्या लोकसभा निवडणुकीत मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मदत करायची नाही, त्यांच्या विरोधात जे धैर्यशील मोहिते पाटील होते त्यांना आपण मदत करायची असं नाईक निंबाळकर अर्थात रामराजे नाईक निंबाळकरांनी ठाणलं आणि धैर्यशील मोहिते पाटलांना त्यांनी मदत केली. त्याचा परिणाम असा झाला की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला.
या पराभवाचा वचपा काढण्यासाठी विधानसभा निवडणुकीत फलटणचे आमदार जे रामराजे निंबाळकरांचे जवळचे होते ते चव्हाण यांना हरवण्यासाठी त्यांनी चंग चंग बांधला आणि त्यांच्या जवळील सचिन पाटील यांना उमेदवारी देऊन त्यांच्या उमेदवारीसाठी आणि आमदारकीसाठी रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी प्रयत्न केले आणि त्याचा परिणाम असा झाला की इथं चव्हाणांचा पराभव झाला. लोकसभा आणि विधानसभेला झालेल्या या घडामोडीनंतर अजित पवार रामराजे निंबाळकरांवर नाराज आहेत असंही सांगितलं जात होतं. अजित पवार आणि रामराजेंचं पटत नाही असंही बोललं जात होतं. मध्यंतरी स्टेटसच्या माध्यमातून आपण परत येऊ, आपली राजकीय कारकीर्द परत सुरू होईल, कोणी पाहिलं नाही म्हणून आपलं राजकीय वर्चस्व संपणार नाही असे इशारे देणारे अनेक स्टेटस रामराजेंनी ठेवले होते. आणि आता तर त्यांनी थेट विधान केले की ते नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उतरतील. त्यामुळे आता या निवडणुकीत नेमकं काय होईल हे पाहणं महत्वाचं आहे. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच जर रामराजे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी उतरले तर त्याचा परिणाम काय होईल? ही निवडणूक जड जाईल का खासदार गटाला? मग जर ते उतरणार नसतील तर राज्य गटाकडून कोणत्या उमेदवाराची चाचपणी सुरू आहे, खासदार गटाकडून कोणत्या उमेदवाराची चाचपणी सुरू आहे? तुम्हाला काय वाटतं, यंदाच्या फलटणच्या या निवडणुकीत कोणता मुद्दा महत्वाचा ठरेल? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा. महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, नगरपंचायत, नगरपालिका या सगळ्या गोष्टींचा आढावा तुम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.